हेलो फ्रेंड्स माय नेम इज पुनीत टुडे आई विल टीच यू हाउ टू स्पीक स्कूल टाइम सेंटेंसेस इन इंग्लिश लेट्स स्टार्ट विथ मी फ्रॉम मराठी टू इंग्लिश लेट्स स्टार्ट शाळा सुरू झाली आहे स्कूल हैज स्टार्टेड मी शाळेत जातो आई गो टू स्कूल मला माझी शाळा आवडते आई लव माय स्कूल मी माझा गणवेश स्वच्छ आणि नीट नेट का ठेवतो आई कीप माय यूनिफॉर्म नीट एंड क्लीन मी माझे शूज पॉलिश केले आय पॉलिश द माय शूज माझी शाळेची बॅग तयार आहे माय स्कूल बॅग इज रेडी आईने मला डबा दिला मॉम गिव मी अ टिफिन माझ्या डब्यामध्ये पोळी आहे देयर इज रोटी इन माय टिफिन माझे शिक्षक खूप चांगले आहेत माय टीचर्स आर वेरी नाइस मला इंग्रजी शिकायला आवडते like uh, वर्ग माझा स्वच्छ आहे मी शाळेतील प्रार्थना म्हणतो मी wake up all time in the मी सकाळी वेळेवर उठतो शाळेचे होमवर्क करतो मला माझा पेन आणि पेन्सिल आवडते मला चित्र काढायला आवडते like मी माझ्या मित्रांबरोबर खेळतो मी वर्गात लक्ष देतो I pay attention in class. मी पुस्तक वाचतो मी माझी पाण्याची बाटली आणतो my water bottle. मी शाळेत वेळ on पोहचतो मला पाडे म्हणायला आवडतात आय लव्ह टू डिसाइड मला विज्ञानाचा तास खूप आवडतो

मी शाळेची बस पकडतो आय कॅच द स्कूल बस शाळेत मी स्पर्धा जिंकली आय वन कॉम्पिटिशन इन स्कूल मी निबंध स्पर्धेत भाग घेतला आय टू पार्ट इन एन एसे कॉम्पिटिशन माझे मित्र माझ्यावर प्रेम करतात माय फ्रेंड्स लव मी आम्ही चित्र रंगवतो वी कलर पिक्चर्स आम्ही खेळायला मैदानावर जातो वी गो टू द प्लेग्राउंड मी दररोज माझ्या वेळापत्रकानुसार अभ्यास करतो आय स्टडी डेली एज पर माय स्केड्यूल होता आजचा अनुभव खूप मी, मी काम वर्गात एक प्रोजेक्टर आहे मी माजा I my मी नेहमी करतो आमच्या माझ्या चुका सुधारतो रोज एक नवीन गोष्ट शिकतो न्यू एव्हरी मला शाळेची सहल खूप आवडते आय लव्ह स्कूल ट्रिप

I felt happy because I won a prize. आमच्या शाळेत स्नेहसंमेलन होतं आज स्कूल हॅड एन एन्युअल गॅदरिंग आज शाळेत पावसामुळे सुट्टी जाहीर झाली स्कूल वॉज डिक्लेअर्ड ऑफ टू डी टू रेन माझ्या शिक्षकांनी माझं कौतुक केलं माय टीचर माय टीचर फेस मी आम्ही रोज राष्ट्रगीत म्हणतो शाळेत आज चित्रकला स्पर्धा होती a at today. मी आज वर्गात प्रेझेंटेशन दिलं माझ्या शाळेत संगणक वर्ग आहे शाळेतील ग्रंथालयात पुस्तक वाचतो माझे मित्र मला अभ्यासात मदत करतात आज मी गृहप्राट पूर्ण केला नाही